आता नांगरटी करायची नाही, नांगरटी कुठल्याच नाही करायचं नाही.
नांगरटी करायची नाही, कुठल्याच प्रकारचं इंटरकल्चर ऑपरेशन करायचं नाही.
त्या अगोदर 4 ते 4.5 क्विंटल एकरी मला याच्यावरती उत्पन्न कधीच मिळालेलं नाही.
आता काय अपेक्षित आहे तुम्हाला मग?
हे 8 ते 10च्या दरम्यान ॲव्हरेज येईल असं. राऊंडअपचं एकदाच केलेलं आहे. एकदा माझ्यासोबतचे जे शेतकरी आहेत त्यांच्या आग्रहाखातर मी केलं की शेत हे खूपच घाणेरडं दिसतंय.
हा.
माझा असा अभ्यास आहे की जे तणाचे जे मुळं असतात ह्याच्या अवतीभोवतीच जैविक समृद्धी ही नांदत असते.
नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माझ्यासोबत आमचे अजयदादा देशमुख आहेत. आपण त्यांच्या तुरीच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि त्यांनी SRT पद्धतीने अर्थात शून्य मशागत तंत्रावर ही शेती केलेली आहे आणि हे तुरीचं पीक बहरलेलं आहे. त्यांचं आपण सुरुवातीपासूनच आतापर्यंतचं नियोजन जाणून घेणार आहोत आणि एकंदर त्यांना उत्पादन किती होणार आहे या संदर्भात सुद्धा आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, तुमच्या या चर्चेमध्ये स्वागत.
नमस्कार.
हे SRTचं कसं काय सुचलं?
आता या काळामध्ये आपल्याला जर नफा वाढवायचा आहे शेतीमध्ये तर आपला जो खर्च आहे तो कमी करणं आवश्यक आहे.
बरोबर.
आणि खर्च आपण तेव्हाच कमी करू शकतो जर आपण शून्य मशागत शेती पद्धतीने शेती जर केली तर.
आता हे शून्य मशागत बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे, परंतु आपला विदर्भ मराठवाड्यातला मोठ्या प्रमाणात शेतकरी हा पिढीजात आणि पारंपरिक शेती करतोय, तर त्यांच्यासाठी थोडक्यात मला SRT explain करा, मग नंतर आपण या तुरीच्या पिकाच्या व्यवस्थापनाकडे येऊ.
SRT मला वाटतं की आपण आपले जे पूर्वज शेती करत होते ते नांगरटी क्वचितच करायचे आणि त्या शेतामध्ये प्रत्येक प्रकारचं तण आणि प्रत्येक प्रकारचं मिश्र पीक हे असायचं, जे शेतीच्या जैविक समृद्धीला पूरक असं खाद्य जे आहे ते जमिनीला देत होतं.
बरोबर. हम्म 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 बरोबर. हम्म
आणि म्हणून आपण शून्य मशागतीवर जर गेलो तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला साध्य होऊ शकतात.
बरोबर. शून्य मशागत म्हणजे निंदन करायचं नाही, खुरपण करायचं नाही, हर्बिसाइड आवश्यकतेनुसार वापरायचं, बरोबर.
मुख्यतः नांगरटी करायची नाही, नांगरटी कुठल्याच नाही करायचं नाही,
नांगरटी करायची नाही, कुठल्याच प्रकारचं इंटरकल्चर ऑपरेशन करायचं नाही, म्हणजे जे शेतातलं उगवतं ते शेतातच दाबायचं, बरोबर.
शेतातच दाबायचं.
आता हे जे वाण निवड केलं तुम्ही, कोणतं वाण आहे?
हे ग्रीन गोल्ड 100 आहे, कमी अवधीमध्ये येणारं वाण आहे.
हा हा
निसर्गाचे जे आता बदल झालेत त्या अनुषंगाने मला असं वाटलं की आपलं पीक जर लवकरात लवकर घरी आलं तर आपण आपली जी रिस्क असते ती कमी होते, म्हणून हे वाण निवडलेलं आहे.
बरोबर. जमीन कशा प्रकारची आहे?
ही मध्यम प्रकारची आहे.
तुमचा भर सेंद्रियवर मोठ्या प्रमाणात मला दिसतो आहे. तुम्ही बीज प्रक्रिया कशाची केलेली?
बीज प्रक्रिया आपण जीवामृतची केली आहे आणि त्याच्यासोबत ट्रायकोडर्माची केलेली आहे.
हा, बीज म्हणजे जीवामृत आणि ट्रायकोडर्मा.
हो,
त्याच्यानंतर आता हे जे तूर पीक बहरलेलं दिसतंय स्क्रीनवर, तर तुम्ही सरासरी तुरीचं उत्पादन काय करता रेग्युलर SRT करायच्या आधी?
याच्या अगोदर 4 ते 4.5 क्विंटल एकरी मला याच्यावरती उत्पन्न कधीच मिळालेलं नाही.
मग आता काय अपेक्षित आहे तुम्हाला मग?
हे 8 ते 10च्या दरम्यान ॲव्हरेज येईल असा अंदाज आहे.
8 ते 10 क्विंटल तुम्हाला एकरी उत्पादन होईल.
हो, निश्चित.
किती क्षेत्रावर आहे तुरी?
ही जवळपास 26 एकरावरती आहे.
अच्छा. फवारणीचं व्यवस्थापन कसं केलेलं मग?
फवारणी मी रासायनिक खतं जमिनीतनं देतच नाही, पण आवश्यकतेनुसार मी विद्रव्य खताचा वापर फवारणीमध्ये करतो आणि साधे साधे ब्ल्यू कॉपर, स्ट्रेप्टोसायक्लिन, रोगर, डायमिथॉइड अशा औषधांचा मी जास्तीत जास्त वापर करायचा प्रयत्न करतो. फवारण्या तूर लवकर परिपक्व होण्याच्या दृष्टिकोनातनं मी 05234 आणि 6BA याचा वापर केला आहे.
कोणकोणत्या? अच्छा. आणि आपण मगाशी बोलत होतो तर तुम्ही सेपरेट फवारणी घेताय?
हो, सेपरेट फवारणी घेतलेली आहे. कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची जी फवारणी आहे ती धुईचा प्रादुर्भाव झाल्यानंतर मी हेक्झाकोनाझोल आणि व्हॅलिडोमायसिन असं एक फवारणी घेतलेली होती आणि त्यासोबत बॅराझाईडचा एक फवारणी घेतलेली होती.
हां हां हां. नाही नाही, सेपरेट माझं म्हणणं काय की कीटकनाशक वेगळं, बुरशीनाशक वेगळं असं फवारता का ते एकत्र करून?
नाही नाही, एकत्र करून
बरं बरं. आणि 052 होते त्याच्यासोबत ते स्वतंत्र घेता का?
हे स्वतंत्र घेतो, स्वतंत्र घेतो.
बरं. आणि मग तुम्ही आता NPKचा कुठलाच डोस दिलेला नाहीये, मग शेतीला तुम्ही शेणखत वगैरे देता?
नाही, शेणखत देतो.
बरं. आणि एकंदर SRTचा तुमचा या वर्षीचा अनुभव काय सांगतोय?
अगदी चांगला आहे. ज्या शेतामध्ये मी गवत म्हणजे काढणीवरती जास्त लक्ष दिलं नाही तिथे फळफांद्या आणि शेंगांची जी संख्या आहे ही मला दीडीनी दुपटीने दिसून येते.
हां हां. स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय, गेल्या 1-2 वर्षापासून SRT पूर्ण महाराष्ट्रभर प्रसारित होताना आपल्याला दिसतंय आणि आजूदादासारखे प्रयोगशील शेतकरी SRT करताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि अशा पद्धतीचं जे पीक बहरलेलं आहे आणि त्यांचं तंतोतंत नियोजन आहे त्याच्यामुळे उत्पादन सुद्धा अपेक्षित येतंय. मला सांगा, तुम्ही याच्यामध्ये हर्बिसाइडचा राऊंड अपचा वापर किती वेळा केला?
राऊंडअपचा एकदाच केलेलं आहे.
एकदा केलेला.
एकदा सोयाबीन काढल्यानंतर एकदाच केलेलं आहे.
हां.
ते सुद्धा माझ्यासोबतचे जे शेतकरी आहेत त्यांच्या आग्रहाखातर मी केलं की शेत हे खूपच घाणेरडं दिसतंय, सगळ्या प्रकारचे तण आहेत, याचा प्रादुर्भाव तुरीवरती होईल.
हां हां. आता या शेतामध्ये एवढं तण नाहीये, पण आपण त्या शेतामध्ये गेलो होतो तिथं गांजर गवत खूप होतं, काँग्रेस गवत पण म्हणतात त्याला बऱ्याच भागामध्ये.
हो
तर मग त्याच्यावर समजा आता इतर शेतकरी तुरीच्या पाट्यामध्ये राऊंड अपची फवारणी करतात, तर तुम्ही करत नाहीत, मग तुमचं त्याच्या मागचं काय आहे?
हो. माझा असा अभ्यास आहे की जे तणाचे जे मुळं असतात ह्याच्या अवतीभोवतीच जैविक समृद्धी ही नांदत असते आणि जेवढ्या प्रकारचे तण आणि जेवढ्या प्रकारच्या मुळ्या जमिनीमध्ये असतील तेवढ्या प्रकारचे जीवाणू आणि बुरशी जे आपल्या पिकाला पोषक आहेत याची समृद्धी व्हायला काही अडचण येत नाही. आणि त्यांना जे खाद्य लागतं जगायला जीवाणूंना ते त्यांना मिळतं.
पण हा हा हा
आणि मुख्यतः कार्बन पर्सेंटेज जमिनीमध्ये जर जास्त असलं तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं. तर मुळाद्वारे मुळा जर कुजल्या तर त्यातनं कार्बनच जमिनीमध्ये डिपॉझिट होतं.
ही एक बाजू सांगितली, पण मी मागाशी चर्चा करताना तुम्हाला जे बोललो की हे जे गांजरगवत मोठ्या प्रमाणात पसरलंय, तर हे पण तर जमिनीतून अन्नद्रव्याचं शोषण करणारच ना, त्याच्यामुळं उत्पादनामध्ये घट येऊ शकतेच की.
हो, आता माझ्या शेतामध्ये मी कुठलंही जमिनीतून निघालेलं अवशेष जे आहे हे जाळत नाही, आपण जमिनीमध्येच कुजवतो.
हा हा येस.
मी आता एक रिपर घेतलेला आहे की ज्याच्या आधारे आपण आलेले जे गवत आहेत याचं आपण जसं प्लास्टिक मल्चिंग करतो तशा प्रकारचं स्वरूप या जमिनीला या गवतामुळं मिळेल अशा पद्धतीने आपण त्याची कापणी करून जमीन आपण झाकून ठेवू शकतो, जेणेकरून जमिनीतला ओलावा, जमिनीतला जैविक समृद्धी आणि तणाचं नियंत्रण हे सगळं आपल्याला त्या ऑपरेशनमधून साध्य होऊ शकतं.
हा हा हो. अच्छा. हा हा हा. यातून SRT करत असताना दुसरा एक महत्वाचा प्रश्न पडलाय की तुम्ही जे एवढं सगळं कुजवायचा प्रयत्न करताय किंवा मल्चिंग सारखं ते पूर्ण तण तुम्ही आथरायचा प्रयत्न करताय, तर मग त्याच्यामध्ये बुरशीचं प्रमाण वाढणार नाही का? जेव्हा तुम्ही नेक्स्ट टाइम पीक घेसाल, त्याला पाणी देसाल आणि ते पाणी त्या अवशेषांवर पडेल आणि त्याच्यापासून ती बुरशी निर्माण होणार नाही का?
मला आनंद वाटेल की तुम्ही जो प्रश्न विचारला खूप सुंदर प्रश्न आहे.
हा.
बुरशी एकाच प्रकारची नसते. जी बुरशी आपल्या डोळ्यांनी दिसते ती कुजवणारी बुरशी असते, ती आपल्याकरता फायद्याचीच असते.
हो. येस. हा हा. नाही, शत्रू बुरशीचा स्पेशली मी उल्लेख करतो आहे.
आणि त्याचं नाही, शत्रू बुरशीचं मला नाही वाटत की त्यातनं आपल्याला काही होईल.
हा हा. नाही, तेवढं एक आहे, ठीक आहे. पण मग तुम्ही मित्रबुरशाही भरपूर ड्रिंचिंग करताय, त्याच्यामुळं मित्रबुरशी शत्रुबुरशीला खाऊनच जगते, तो एक त्याचा फायदा आहे.
हो, जोपासतोय आपण त्यांना. हो हो. आणि हे हळद जी आहे मागच्या वर्षी आपण घेतलेली होती, ही हळद ही आपण तशीच ठेवलेली आहे, ही काढली नाही.
हम्म. हा, काढली नाही.
याचा सुद्धा आता बऱ्याच ठिकाणी आपण मुळे आहेत तिच्यात, मुळे टाकलेले आहेत, गाजर टाकलेले आहे, पण ते सावली मुळं आले नाही.
हा हा
ज्या ठिकाणी मुळं आलेलं आहे ना त्याच्या आजूबाजूची जी हळद आहे ही खूप हिरवीगार आहे.
हा
त्याच्या पानांची जी जाडी जर पाहिली तर जास्त जाड आहे ते.
हा. बर बर. तर अशा पद्धतीनं SRT Saguna rice टेक्नॉलॉजीच्या धर्तीवर शून्य मशागत तंत्र वापरून अजयदादांनी यावेळेस आपलं ग्रीन गोल्ड तुरीची व्हरायटी जी आहे ती अतिशय बहरलेलं आहे शेत आणि चांगलं उत्पादन त्यांना यावर्षी होईल असं एकंदर हे पूर्ण शेताचं चित्र बघून कळतं आहे. त्यातल्या त्यात त्यांचा समयसूचकपणा म्हणजे त्यांनी अर्ली व्हरायटी निवडली, जेणेकरून तुरीवर मर रोग असेल, वांज रोग असेल, उबळ जाणे असेल, आपण ज्याला अचानक अटॅक आला म्हणतो, कुठला विल्ट आला म्हणतो, आणि त्याच्यामुळे होत्याचं नव्हतं पीक होतं, तर त्याच्यापासून हे पीक आता वाचलेलं आहे, कारण की सध्या ढगाळ वातावरण आहे, परंतु त्यांची तूर जी आता परिपक्व झालेली, तिला काहीही झालं तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्याने सुद्धा या SRTचा अवलंब करावा, तो प्रायोगिक तत्वावर करावा.
आणि काही मार्गदर्शन लागलं तर आम्हाला त्या ठिकाणी कमेंटद्वारे, आमच्या डिस्क्रिप्शनद्वारे आमच्या लिंक आहे त्या ठिकाणी संपर्क करावा. दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि आपलं पूर्ण शेत दाखवलं, SRT आम्हाला समजून सांगितली, आम्हाला प्रॅक्टिकली पाहता आली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करा. Thank you.